नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत स्वागत. आज आपण बघा साध्या आणि सोप्या हिरव्या मिरच्या कशा तळत आहे. झणझणीत आणि तोंडाला चव येणाऱ्या, पाणी सोडणाऱ्या हिरव्या मिरच्या ह्या बघा कशा आपण तळत आहे ते तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, त्याच्यासाठी काय साहित्य लागले, हिरव्या मिरच्या आणि मीठ, याच्याशिवाय दुसरं काहीच साहित्य नाही. बेसन पिठाच्या वेगळ्या मिरच्या आपण एखाद्या दिवशी करू, पण आज आपण साध्या आणि सिंपल अशा मिरच्या तळणार आहे इतर जेवणाबरोबर खाण्यासाठी. तर आता प्रथम काय करणार आहे आपण, ह्या मिरच्या कापून घेणार आहोत. हे बघा, इळ्याने अशा कापून घेणार आहोत आपण. अशा हे बघा, अशा मध्ये कापून घेणार आहोत आणि याच्यात मीठ भरणार आहोत आणि त्या साध्या आणि सोप्या तव्यावर तळणार आहोत. साध्या आणि सोप्या हिरव्या मिरच्या आपण तळणार. तर आता बघा कशा तळते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, असे दोन दोन भाग आपण तळलेला आहे हिरव्या हिरव्या मिरच्या. आता या साध्या आणि सोप्या हिरव्या मिरच्या झणझणीत आपण तळणार आहेत. तर त्याच्यात काय नाही दुसरं, मीठ असं याच्यावर टाकून घेणार आहोत. असं सगळं त्याला मीठ असं सगळं लागण असं टाकून घ्यायचं. आता हे सर्व मीठ आपण या मिरच्यांना लावलं गेलं आहे. इकडं बघा आपला तवा ठेवलेला आहे गॅसवर. आता आपण त्याच्यात तेल टाकणार आहोत. तळायपुरतं साधं आणि सोपं थोडं तेल. हे बघा, आता हिरव्या मिरच्या तव्यावर आपण टाकणार आहोत. आता ह्या हिरव्या मिरच्या बघा कशा तोंडाला चव येईल अशा ह्या साध्या आणि सोप्या तळणार आहोत. आता नंतर कधी मी तुम्हाला बेसन पिठाच्या मिरच्या तळून दाखवणार आहे. याच्यातल्या बिया सगळ्या अशा झटकून काढून घ्यायच्या, झटकायच्या, मीठ बी टाकायचं वरून, सर्व मीठ टाकायचं.
हे बघा, असं असं दाबायचा, मग त्याच्यातलं मीठ आहे ना, पूर्ण मीठ त्या मिरच्यामधलं निघतं आणि मग त्या मिरच्या झटकून घ्यायच्या. कोल्हापूरची मिरची. हे बघा, झणझणीत अशा तोंडाला चव आणणाऱ्या, पाणी सोडणाऱ्या हिरव्या मिरच्या आज आपण साध्या आणि सोप्या तळत आहोत तेलामध्ये. अशा लालसर भाजायच्या चांगल्या. मग तुम्ही पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, पण त्या तिखट लागणार नाही. सर्व बी असं त्या तेलामध्ये आणि तव्यावर निघून जाणार आहे. झणझणीत आणि अशा मिरच्या आपण तळत आहे. ह्या बघा कशा मिरच्या तळत आहे. हे बघा, अशा घ्यायच्या चांगल्या तळून, तोंडाला असं पाणी येईल त्या मिरच्या बघून. खूप छान लागतात खायला, पोळ्यांबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पोळ्यांबरोबर. भज्याला सुद्धा अशा मिरच्या तळतात भजीबरोबर. आता आपण गॅस बंद करणार आहोत. बघा, आपल्या मिरच्याही चांगल्या अशा मस्त तळलेल्या आहे, झणझणीत आणि चमचमीत. आता आपण काढून घेणार आहोत ह्या मिरच्या. हे बघा, आपल्या ह्या हिरव्या मिरच्या बघा कशा तळून झालेल्या आहे. चमचमीत अशा झणझणीत मिरच्या तळलेल्या आहे. बघा, ह्या प्रमाणे तुम्ही मिरच्या तळा, खा, चॅनलला लाईक करा. आज आपण साध्या सोप्या हिरव्या मिरच्या तळल्या. बाजरीची भाकर, उसळ, कांदा आणि टमाटा आणि ह्या हिरव्या मिरच्या. याचप्रमाणे तुम्ही करून खा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. साध्या सोप्या हिरव्या मिरच्या.